नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
ज्ञानसूर्य, एक तपस्वी, शिक्षण क्षेत्रात खऱ्या अर्थानं आपलं आयुष्याचं योगदान देणारे प्राध्यापक सुभाष जगताप यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती.
आजच्या समारंभाचे अध्यक्ष KJ इन्स्टिट्यूटचे फाउंडर प्रेसिडेंट कल्याण जाधव, पुरंदर तालुक्याचे आमदार संजय चंदोका जगताप, सासवड पुरंदर बार काउन्सिलचे अध्यक्ष अविनाश भारंबे, सगळे विद्यार्थीच आहेत, चांगल्या पोस्टले, चांगले नावाजले नाव काढले, प्रकाश पवार, कलाताई फडतरे, संचालन करणाऱ्या कार्यक्रमाचे पुरंदर न्यूजचे प्राध्यापक प्रदीप जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष बंडूकाका जगताप आणि मित्रांनो, तळेगावचे विद्यार्थी आणि सासवडचे विद्यार्थी यांनी मिळून हा कार्यक्रम केला आहे, याचंच मला खूप अप्रूप वाटतं. मुलांचं विद्यार्थ्यांचं कौतुक वाटतं. त्याला मी काही गाईड केलं नव्हतं की असा कार्यक्रम करा तसा करा. त्यात मला आनंद असा झाला की मुलांनी मी काही मॅनेजमेंटही त्यांना शिकवलं नव्हतं, अकाउंट्सच शिकवलं फक्त. इतकं व्यवस्थित मॅनेज केला प्रोग्राम. मला म्हणजे काळजी वाटते, इतके फिरत होते, भटकत होते, पळापळ होते, आपलं काळजी घ्या, आजारी वगैरे पडता नाही म्हणजे सर काही नाही होत. इतका उत्साह त्यांना आला होता. विद्यार्थ्यांनी केलेला हा सत्कार मी स्वीकारतो आहे असं जाहीर करतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली, खूप प्रेम व्यक्त केले, खूप शुभेच्छा दिल्या. गेली 15 दिवस मी त्या ग्रुपवर वाचतोय, इतकं साहित्य आलेलं आहे, इतकं लोकांनी इतकं गोष्टी लिहिलेल्या आहेत, ते वाचून मला थोडी भीती वाटायला लागली. म्हणजे तुम्ही तर अगदी त्या एलॉन मस्कच्या AI ग्रोकच्या पुढे गेलेले आहेत. मला जी माहिती आहे ती माझ्याबद्दलची माहिती मी लिहिलेली आहे. माझ्या काय गोष्टी कुठल्याच गोष्टी आता खाजगी राहिलेल्या नाही आहेत. हे सुद्धा कौतुक करण्याची गोष्ट आहे. तुम्ही जगावर चाललेला आहात, ही अतिशय अभिनंदनीय गोष्ट. त्या AI artificial intelligence शिकून घ्या, उपयोगी पडेल ते खाजगी आयुष्यात पण, बिझनेसच्या आयुष्यात पण, सगळीकडे उपयोगी पडणार आहे, ते सगळ्या क्षेत्रात उपयोगी पडणार आहे. एलॉन मस्क करू शकतो तर आपण का करू शकणार नाही? आणि तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला पैसा पण खूप मिळेल, जागतिक पातळी, आंतरराष्ट्रीय पातळी पैसे मिळतील त्याच्यामध्ये, AIमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. याच्यावरचा माझा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, खूप वर्षापूर्वी टाकला मी याच्याबद्दल, कुणी काही वाचलं नाही, पाहिलं नाही, काही नाही अजूनपर्यंत. त्याचा उपयोग होणार आहे, त्याची गरज आहे आता काळाची. मित्रांनो, आता या ठिकाणी वेळ काय मला सांगितलं नाही एवढ्या वेळात बोलायला, सगळ्यांना वेळ दिलेला आहे, नाही या ठिकाणी वेळचा बोला. तरी मला तुमचं पाळायला पाहिजे ना, नियम तुमचे असतील तिथे. प्रत्येक ठिकाणी असं ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मला एक किस्सा आठवतो, कायम आठवतो. प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक भाषणाच्या वेळेस हे सांगितलं असं, नाव पुढे लिहिलं असं, 10 मिनटं, 5 मिनटं, 3 मिनटं, 2 मिनटं बोलणं तेवढं अवघड, सगळ्यांची नावच घेताना असल्यापेक्षा त्यालाच 5-5 मिनटं लागतात, की 15 मिनटं यावेळेस लागतात, मग 2 मिनटं कसं भाषण होणार आहे? असं वेळेस मला एक किस्सा आठवतो की सदाशिव पेठेतलं उदाहरण आहे. सदाशिव पेठेत एक पोलीस असं पळत पळत येतो आणि गृहस्थाला विचारतो, साहेब तुम्ही जाताना पळत जाताना चोराला पाहिलं का? तो गृहस्थ म्हणतो, साहेब तुम्हाला सगळं सरळ जा, सरळ पुढे गेल्यानंतर तुम्हाला 4 रस्ते, उजव्या बाजूला पहा, 4 रस्ते दिसतील, पहिले 3 रस्ते सोडा, चौथा रस्ता पकडा, त्या रस्ते सरळ पुढे गेला की तुम्हाला 4 सोसायटी दिसतील, त्यातले 3 सोसायटी सोडा, चौथी सोसायटी शिरा, चौथ्या सोसायटी 4 मजले, त्यातले 3 मजले सोडा, चौथ्या मजल्यावर शिरा, चौथ्या मजल्यावर जा, चौथ्या मजल्यात 4 खोल्या आहेत, त्यातले पहिले 3 खोल्या सोडा, चौथ्या खोलीत जा, चौथ्या खोलीत 4 कपाट आहेत, 3 कपाट सोडा, पहिले चौथं कपाट उघडा, त्यात 4 कप्पे आहेत, त्यातले 4 ड्रॉवर आहेत, त्यातले 3 ड्रॉवर सोडा, चौथा ड्रॉवर उघडा, त्यात 4 अल्बम आहेत, त्यातले 3 अल्बम सोडा, चौथा अल्बम उघडा, त्यात चौथ्या अल्बम 4 फोटो आहेत, त्यातले पहिले 3 फोटो सोडा आणि चौथा फोटो पहा, ती माझी आजी आहे, त्या आजीच्या डोक्याची शपथ घेऊन सांगतो, मी कोणाला जाताना पाहिलं नाही. असं मी नाही करणार आहे. असं साधारण राजकीय सभांमध्ये होत असतं. मित्रांनो, तुमच्या सगळ्या शुभेच्छा पाहून मला आता खरं वाटायला लागलं की अजून 75 वर्ष जगावं म्हणून. आता हे ईश्वरावर अवलंबून आहे आणि तुमच्या शुभेच्छा जर खऱ्या असतील तर आत्ताच शक्य आहे.
मित्रांनो, जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी आपल्याला येत असतात. त्या अडचणी ज्या आहेत, जे प्रसंग बरे वाईट घडत असतात, त्याला कार्यकारण भाव असतो. कृष्णाने 18व्या अध्यायामध्ये 47 श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं कर्म करत राहा, तुम्हाला वेगवेगळे प्रसंग तुम्हाला अनुभवायला येतील, त्यातले काही चांगले असतील. त्याचा अर्थ मी असा लावला, जे जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडत असतं, ते वाईट वाटून घ्यायचं नाही, आपण दोन हात करायला तयार राहायचं असतं. यासाठी एक किस्सा सांगतो बा. पूर्वीच्या काळातला, पुरातन काळातला एक राजा असतो. राजाला एक दिवशी काय बोटाला जखम होते, काही सफरचंद कापायला गेला असेल तर प्रधान तिथं असतो. तो राजा प्रधानाला दाखवतो, बरं मला बोटाला कापले. प्रधान वा पा चांगलं झालं. राजाला किती राग आला, आला राग राजाला. तो म्हणला, कोण आहे तिकडं, त्याला घाला काल कोठडीत. त्या प्रधानाला काळ कोठडीत घालतात. मग लोकशाहीत असं नसतं, हुकुमशाहीत असतं. तर त्यानंतर राजा शिकारीसाठी गेला जंगलामध्ये. सैनिक होते बरोबर, पण खूप लांब गेला. सैनिक मागं पडले, पुढे गेला, भिल्लांचा एरिया होता. भिल्लांनी राजाला पकडला आणि धरून नेलं. म्हणजे चला आपल्याला देवीला बळी द्यायचा आहे, त्या राजा चांगला बळी मिळाले आपल्याला. तिथे गेला, त्याला आंघोळ वगैरे घातली, बळीच्या ह्याच्यात बसवलं. तर तुमचं पुरोहित आला, अरे म्हणलं हा तर अंगभंग झालेला बळी, असं बळी चालत नाही देवीला, अखंड पाहिजे. राजा सुटल्यासारखा होतो. राजा परत येतो आणि मग त्याला आठवतो, प्रधान म्हणतात झालं चांगले झालेले, चांगल्यासाठी झालेले. मग म्हणे बोलवा ना प्रधानाला. प्रधानाला सांगितलं असं झालं, तुमच्यामुळे वाचलो. म्हणलं बरं झालं, ते पण चांगलं झालं, मला येऊ दिलं नाही, मला तुरुंगात टाकलं नाही, मी तुमच्यावर आलं असतं माझं काय अंगभंग झालं तर मला फाशी दिलं असतं इथं तुमच्याऐवजी. पण सगळ्या गोष्टी ज्या घडतात ते कृष्णाने सांगितलेले आहे बा. तुम्ही जर वेगळ्या अर्थाने सांगितलं, पटावं म्हणून, तुम्हाला कळावं म्हणून. मित्रांनो, यापुढेही जर माझी काही मदत लागली तर माझ्या घराच्या दार तुमच्या सतत उघडी आहे. कधी या, कधी या, काही विचारा, माझ्यापर्यंत मी प्रयत्न करेल सोडवायचे प्रश्न. मेहता सरांनी सांगितले कल्पना चांगली आहे बा, इथं प्रॅक्टिकल अकाउंटचा कोर्स सुरू करूया. इंजिनियर साहेबांना खरंच विनंती करतो की त्याला तुम्ही करा, त्या प्रयत्न करा जरा. या ठिकाणी तुम्हालाही फी मिळू शकेल, फी घेतात कोर्सेसची, आणि मुलांनाही फायदा होईल. मुलं खऱ्या अर्थाने पायाभूत राहतील. काही इंजिनिअरिंगला 5-5 वर्ष घालवायचे, BComला 4-4 वर्ष घालवायचे, परत काही पडत नाही. आणि मुलं अभ्यासच नीट करत नाही प्रामाणिकपणे ना, परीक्षेपुरता अभ्यास करतात, मार्क्स पडतात आणि मग पुढं सगळं गोंधळ होतो, काहीच होत नाही आतून, आणि मग निराश होतात मुलं. आणि मग काही अतिरेकी वगैरे होतात, आत्महत्या वगैरे करतात, पालकांचा विचार करत नाहीत. हा सगळा शिक्षणाचा मुळातला भाग आहे, गाभा आहे हा सगळा. याच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही, ना जर शिक्षकांना वेळ आहे, ना विद्यापीठांना आहे, ना सरकारला आहे.
सगळेजण आपापल्या मजबुरीत आमचं सगळं चाललंय ठीक, बाकी बघते सगळे जसं ज्याला प्रॉब्लेम येतो. आत्तापर्यंत तुम्हाला मी आत्तापर्यंत हयातभर बॅलन्स शीट शिकवत आलो तुम्हाला सगळ्यांना. सगळ्यांना बॅलन्स शीट चांगलं माहिती असेल पण 5 वर्षाचे कमीत कमी किंवा 3 वर्षाचे बॅलन्स शीट शिकला असेल माझ्या हातून, त्या बॅलन्सचा उपयोग तुम्हाला जीवनात झाला असेल. करिअर करताना काही CA झाले असतील, त्यांनी बॅलन्स शीट तयार केलं असेल, बॅलन्सचं ऑडिट केलं असेल, बँकेत प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करताना काही बॅलन्स शीट तयार करून दिले असतील आणि ते पैसे तुम्हाला मिळाले असतील. ते पैसे मिळायला सुरुवात झाली तुमची बा या बॅलन्स शीटमुळं. पण बॅलन्स शीटच्या सहाय्याने तुमच्या प्रोफेशनमध्ये तुम्ही जे पैसे मिळवतात या पैशाला काही लिमिट ठेवा. पैसा ही जीवन नाही, पैशासाठी आयुष्य बरबाद करू नका. कारण तुम्ही गेल्यानंतर पैसे कोण कसे कुठं वापरणार कुठं जाणार सांगता येईल का तुम्हाला? नाही आहे बा. यासाठी अमेरिकेमध्ये अत्यंत श्रीमंत लोकांनी स्पिरिच्युअल क्लब सुरू केलेले आहे. त्या स्पिरिच्युअल क्लबची मेंबरशिपची फी आहे तुमच्या एकूण वेल्थच्या प्रॉपर्टीच्या 80% रक्कम द्यायची. आणि हजारो लोक तिथे मेंबर झालेले आहेत. 80% प्रॉपर्टी तुमची तारण देईल, मेंबरशिप डोनेट करायची. कारण मनी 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 पैशाला किंमत शक्ती आहे, ताकद आहे, पण money's power is in giving, not in accumulating. तुम्ही ह्या कार्यक्रमाचे पैसे दिले तर तुमचे वाया जाणार नाहीत पा, ते दुप्पट तिप्पट चौपट होऊन परत येतील. माझा आशीर्वाद म्हणून नाही, हे नियती आहे, निसर्ग नियम असा आहे की पैसे जर तुम्ही द्यायला शिकला तर पैसे परत यायला लागतात. पैशाचं देखील शास्त्र आहे पाहिजे. माझ्या पुस्तकात मी लिहिलेलं आहे. तर ते बॅलन्स शीट जो आहे, तुम्ही तुम्हाला बिझनेसचा बॅलन्स सांगितला, आज मी तुम्हाला लाईफ बॅलन्सच्या बद्दल शिकवणार आहे. फळाफिळा नाही वापरणार काही, सोपा आहे बॅलन्स शीट लाईफचं. आयुष्याचा बॅलन्स शीट जर करायला शिकला तर खऱ्या अर्थाने तुम्ही सुखी व्हाल आणि जीवनाला अर्थ येईल तुमचा. ह्या बॅलन्स इतकं सोपं आहे की त्यात 8 + 8 + 8 हे तीनच गोष्टी, तीनच आकडे, 8 + 8 + 8. मग दिवसाला प्रत्येकाजवळ 24 तास देवाने दिलेत, कुणाला 25, कुणाला 23, कुणाला 20 असं नाही आहे. सगळ्यांजवळ 24 तास आहे. 24 तासाचा वापर जर नीट प्रकार केला तर तुमचं बॅलन्स शीट देखील टॅली होईल. आणि पहिला 8 भाग म्हणजे 8 तासाचा भाग, दुसरा 8 तासाचा भाग, तिसरा 8, 8 + 8 + 8 म्हणजे 24 तास झाले ना ते. हे 8 + 8 + 8 हे 3 भाग आहेत, ते कसे वापरायचे तुम्ही ठरवायचे, डिसिजन तुम्ही घ्यायचे आहे. मग डावीकडे लिहायचं का असं लिहायचं का लाईफ साईड तुम्ही तुमचं तुम्ही ठरवायचं, ती पण मुभा आहे तुम्हाला, फ्री आहे. तर पहिल्या 8 तास जे आहे त्या 8 तासामध्ये तुम्ही तुमचा 8 तास आहे ऑनेस्ट इथे आणि honestly and hardly working for your profession, honest hard work for your profession, यासाठी 8 तास द्यायलाच पाहिजे रोज. मी कामात तुम्ही वाहून घ्यायला पाहिजे. तुम्ही जे काही काम करता, जो प्रोफेशन असेल, जो व्यवसाय असेल, त्यामध्ये 8 तास तुम्हाला दुसरं काही सुचता कामा नये. कुठल्या 24 तासात कुठल्याही 8 तासात भाग घ्या. दुसरे 8 तास आहेत ते तुमच्यासाठीच वापरायचे, म्हणजे तुमचे एक्सरसाइज, रेस्ट आणि स्लीप. तिकडे आपण दुर्लक्ष करतो सगळ्या मी सांगतो त्या गोष्टी सगळं दुर्लक्ष होतं आणि अनेक आजार सुरू होतात, हाताला काही लागत नाही, केलेलं सगळं वायाला जातं. अजूनही वेळ गेलेली नाही, इकडे लक्ष द्या, बॅलन्स लाईफस्टाईल करायचा प्रयत्न करा. आणि तिसरा भाग तर अत्यंत महत्त्वाचा आहे, थर्ड 8 आवर्स. त्यामध्ये 3 F आहेत, 3 H आहेत आणि 3 S आहेत. पहिला F आहे फॅमिली, दुसरा F आहे फ्रेंड्स आणि तिसरा F आहे फेथ. म्हणजे फॅमिलीला, मित्रांना वेळ द्यायला हवा आणि फेथ म्हणजे तुमचा विश्वास ईश्वरावर, देवावर, अल्लावर, कशावर, तिकडे तुम्ही थोडं तरी वेळ 8 तासात द्यायला हवा. म्हणजे 8 तास असं ठेवायचे. दुसरे जे एच आहेत, एच मध्ये 3 तास आहेत, 3 एच पण 3 आहेत बघा. त्या 3 एचमध्ये आहे बॅलन्स फॉर्मॅट कुठल्या कायद्यामध्ये दिलेलं नाही, हा मी काही आठवत नाही तसं. 3 एच जे आहेत त्यामध्ये पहिला एच जो आहे तो हेल्थ, दुसरा एच हायजीन आणि तिसरा एच आहे तो हॉबीसाठी आहे. म्हणजे त्या तिसरा जो भाग आहे 8 तासाचा, त्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी, पहिली 3 F आहेत, 3 H आहेत आणि 3 S आहेत, म्हणजे 9 डिपार्टमेंट त्यामध्ये येतात बघ. म्हणजे हेल्थकडे लक्ष, आपण जनरली हेल्थकडे लक्ष देत नाही. माझा तर वैयक्तिक अनुभव आहे तर मी रात्री 2 वाजता उठतो, नंतर रात्री दुसऱ्या दिवशी 2ला झोपतो वाटतं, असं काही ते आहे माझं गणित. त्यामुळे डॉक्टरनी हात असं सोडून दिली माझी, हात टेकलेत, औषधी देत नाही डॉक्टर, काही करत नाहीत, का त्यांना माहीत हा माणूस काय ऐकणार नाही. असं करणं चांगलं नाही बा. जरी किती तुम्हाला समाधान मिळत असलं, आनंद मिळत असेल तरी असं करायचं नाही. स्वतः हेल्थकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. नंतर दुसरं एच काय सांगितलं मी, हेल्थ आणि हायजीन ना, हायजीन आरोग्य, हायजीन म्हणजे स्वच्छता करते. आणि नंतर हॉबी, हॉबीसाठी खूप वेळ देणं आवश्यक आहे बघा. त्यामुळे मन आपलं त्यामध्ये हे होतं, काय होतं, विरघळतं, विरून जातं आणि पुन्हा पुन्हा उत्साह प्राप्त होतो आपल्याला. आपल्या सुधीर मुद्दा इथं बसलेत पा, त्यांना चांगली हॉबी आहे, नवीन डेव्हलप केली त्यांनी हॉबी, गाण्याची हॉबी, जाहीर कार्यक्रम करतात ते आता. मग तुम्ही जरी बाथरूममध्ये गात असला तरी ती हॉबी चांगली आहे. हॉबी असणं आवश्यक आहे. कसली हॉबी असताना शिव्या द्यायची हॉबी असू नये, दुसऱ्या शेजाऱ्या पाजारी शिव्या द्यायच्या ही हॉबी होऊ शकते, पण ती हॉबी चांगली नाही एवढी, स्वतःला त्रास होण्याची शक्यता आहे. मी 3 एच महत्त्वाचे, तिसरे 3 एस जे आहेत त्या 3 एसमध्ये 3 गोष्टी आहेत. आठवतो साऊंड, तुमचा साऊंड, नंतर सर्व्हिस, सेवा, तुम्ही सेवा पुरवणाऱ्या संस्था मंडळ स्थापन केली, त्यांच्या थ्रू जर तुम्ही समाज सेवा केली, वैयक्तिक केली, तर अन्नदान केलं, हे करणं देखील आवश्यक भाग आहे बॅलन्स टॅली होण्याचा. साऊंडचा भाग महत्त्वाचा आहे. तुमच्या आत्म्याचा विचार तुम्ही करायला पाहिजे, कारण शेवटी आत्मा आहे आणि तो असणार आहे आणि परत तो पुन्हा जन्माला येऊ शकतो. ह्या गोष्टी सगळ्या सत्य आहेत. किती शास्त्राने नावं ठेवली, हे शास्त्राने सुद्धा मान्य केलेले, हे सगळं सत्य आहे. हे असत्य आहे मात्र कोणाला पटवून देता आलेलं नाही. पण अनुभवल्यामुळे सगळं सत्य कळलेले. मग आत्मा जर तुम्हाला चांगला सुदृढ ठेवायचा आहे तुमचा आत्मा शरीराप्रमाणे, तर तुम्हाला पुढच्या गोष्टी करायला हव्यात. हे जे 9 डिपार्टमेंट अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिले 2 गोष्टी सांगितल्या, पहिले 2 8 तासातल्या, ह्या जर व्यवस्थित तुम्हाला हाताळता आल्या रोजच्या रोज, तर तुमचं सगळ्या लाईफचं बॅलन्स टॅली होईल. अजून जर विचार केला नसेल तर आता करा. हे शेवटचं माझं बॅलन्स शिकवण तुम्हाला होतं, म्हणजे आज सांगावं तुम्हाला असं देखील बॅलन्स करता येऊ शकतो. एवढं बोलतो. सगळ्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, ऑर्गनायझरचा आभार मानतो. या ठिकाणी विलास चव्हाण, नंतर विक्रांत डोंगरे, हनुमंत कुंभार यांची नावं आली नाहीत स्टेजवर. त्यांनी खूप काम केलेलं आहे, खूप पळापळ केलेली आहे, पदरमोड केलेली आहे. काही जण तर फक्त मिटिंगला देखील येत नव्हते, त्यांनी स्वतः सगळं पुढाकार काम केलेलं, प्रत्येक वाहून घेतलेले, त्यांचे विशेष आभार मानतो. इथं आलेले जे पाहुणे होते, बाबा दादाराव असतील, संजय जगताप असतील आणि आमदार शेवतरे सर असतील, या सगळ्यांचे पण मी आभार मानतो. कार्यक्रम आल्याबद्दल, मला शुभेच्छा दिल्याबद्दल. तुम्हा सगळ्यांना भावी आयुष्य आनंदाचं, सुखाचं जावं, आरोग्यपूर्ण जावं, तुमच्या साऱ्या इच्छा पूर्ण करण्यात जावं, असं शुभ आशीर्वाद देऊन मी थांबतो. Thank you very much. एक चूक राहिली बघा, असं होतंच या वयात ना. आभार मानताना आपले जे अध्यक्ष आहेत कार्यक्रमाचे, त्यांचेच आभार विसरून गेलेले. आपले अध्यक्ष जे आहेत के जे जाधव, के जे इन्स्टिट्यूटचे फाउंडर आहेत, ते डायरेक्टर आहेत. आता त्या ठिकाणी त्यांचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, जे मॅनेजमेंटचे आहेत, KGपासून PGपर्यंत सगळ्या सोयी तिथं आहेत. आता मेडिकल कॉलेज पण सुरू होणार आहे, लॉ कॉलेजेस सुरू होणार, सगळ्या परवानगी आलेल्या आहेत. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. खरं तर तेही आपले विद्यार्थी आहेत, पण BCom नंतर त्यांनी इंजिनिअरिंग कोर्स केला. म्हणजे BComचा विद्यार्थी देखील काय करू शकतो हे त्यांच्याकडे पाहिलं लक्ष देऊ शकेल भाग. त्यांनी शून्यातून सगळं निर्माण केलं. BCom असताना देखील कॉन्ट्रॅक्ट सुरू केली. कृष्णा खोरेमध्ये खूप काम केलं त्यांनी. त्या वैयक्तिक कामं त्यांनी सुरू केली करायची आणि त्यांनी इंजिनिअरिंग पण केलं. आता तर कामं त्यांना मोठ्या प्रमाणात मिळतात, राष्ट्रीय पातळीची कामं त्यांना मिळालेली आहेत, त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीची कामं मिळत, अशा शुभेच्छा मी देतो आणि थांबतो. Thank you. कृपया आमची आठवण ठेवा.